C B C test म्हणजे नक्की काय? जनरली आपण क्लिनिकमध्ये गेल्यानंतर सर्वसाधारणपणे डॉक्टर लोक ही टेस्ट सुचवतात, पण सामान्य लोकांना या टेस्टबद्दल पुरेशी माहिती नसते. C B C म्हणजे complete blood count, म्हणजे आपल्या रक्तातील सर्व पेशींचं गणना म्हणजे C B C. आता त्याच्यामध्ये काय काय येतं? हिमोग्लोबिनची सर्वसाधारण मात्रा असते की जी पुरुषांच्या तेराच्या वर असायला हवी, बायकांच्या बाराच्या वर असायला हवी. जर यापेक्षा जर ही रेंज खाली आली असेल तर सर्वसाधारणपणे आम्ही त्याला ॲनिमिया असं म्हणतो. आता पुढची तपासणी त्याच्यात कोणती केली जाते तर आर बी सी म्हणजे रेड ब्लड सेल्स, आणि आर बी सीची नॉर्मल रेंज he four point five to five point five million per cubic M M अशी सा सर्वसाधारण असते. त्या आर बी सीमध्ये कमी झाल्या किंवा आर बी सी जास्त झाल्या तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार उद्भवताना दिसतात. जनरली आर बी सीचं काम काय असतं की शरीराला जे काही पेशी आहेत त्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा करणं. त्या जर कमी झाल्या तर थकवा किंवा अशक्तपणा किंवा श्वास घ्यायला त्रास अशा पद्धतीची लक्षणं त्या पेशंटमध्ये जाणवू शकतात. आता आपण पुढे गेलो रिपोर्टमध्ये तर डब्ल्यू बी सी काउंट बघतो. Normal W B C range असते साधारण सहा हजार ते अकरा हजार. डब्ल्यू बी सी जर गरजेपेक्षा जास्त वाढल्या तर त्याला ल्युकोसायटॉसिस असं म्हणतात आणि कमी झाल्या तर त्याला ल्युकोपेनिया असं म्हणतात. म्हणजेच काय की आपल्या शरीरातली संरक्षण यंत्रणा, समजा इतर काही आजारांमुळे आपल्या शरीरावर जर अटॅक झाला, मग तो व्हायरसेसचा असेल, बॅक्टेरियांचा असेल, तर त्याच्यामुळे डब्ल्यू बी सी सजग होतात आणि डब्ल्यू बी सीची संख्या वाढते. मग त्या केसमध्ये आपण समजू शकतो की आपल्या शरीरामध्ये कुठलं तरी इन्फेक्शन झालेलं आहे. त्यानंतर आपण अगदी खाली आलो तर शेवटी आपल्याला प्लेटलेटचा काउंट म्हणजे पेशींची संख्या ही साधारण दीड लाख ते साडेचार लाख असावी असा एक नियम आहे. जर ती कमी झाली तर शरीरांतर्गत रक्तस्राव होण्यास सुरुवात होते. जसं की आपल्याला माहिती आहे की डेंग्यूच्या पेशंटमध्ये आपण प्लेटलेटची संख्या मोजतो, ती जर आपण ऐंशी हजार, सत्तर हजार, साठ हजार, वीस हजार याच्यावर यायला लागली तर फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा की आपण देण्यासंदर्भातल्या सूचना देत असतो. त्यामुळे प्लेटलेटची संख्या ही आपल्या आजार आणि आजाराचं निदान करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते. आता नुकताच माझ्याकडे एक रिपोर्ट आलेला आहे. संदीप पाटील नावाचा पेशंट आहे, त्याचं वय साधारण अडतीस वर्ष आहे आणि त्या पेशंटला दोन तीन दिवसांपासून ताप आहे आणि अशक्तपणा जाणवतो, म्हणून त्यांनी complete blood count केला आहे. तर हा रिपोर्ट नेमका कसा वाचायचा त्याविषयी आपण चर्चा करूया. हिमोग्लोबिनची लेवल या पेशंटमध्ये सोळा पॉईंट सहा ग्रॅम पर डेसिलिटर अशी आहे. त्याच्यानंतर total R B C count पाच पॉईंट पंचेचाळीस million per cubic M M अशी आहे, ती नॉर्मल आहे. बाकी P C V, M C V, M C H, M C H C, R D W C V हे जे काही आहे तर ते आर बी सीचं जे काही रंग असतो किंवा साईज असते, शेप असतो, त्याच्या संदर्भातले ॲनिमियाचे ठरवले जाणाऱ्या प्रकारांसंदर्भातले आहे, पण ते नॉर्मल असल्यामुळं ते काही आपण पाहणार नाही आहोत सध्या. टोटल ल्युकोसाइट काउंट म्हणजे डब्ल्यू बी सी काउंट त्याला म्हणतात, तो आपण चार हजार ते दहा हजारच्या दरम्यान असावा, त्यांचा पाच हजार सहाशे म्हणजे नॉर्मल आहे. आणि differential W B C count म्हणजे डब्ल्यू बी सीचे उपप्रकार की ज्याच्यामध्ये लिम्फोसाइट्स, मोनोसाइट्स, बॅसोफिल हे आपण पडताळतो. तर या केसमध्ये साधारण चाळीसच्या वरती म्हणजे बेचाळीस लिम्फोसाइट झालाय, म्हणजे किंचित वाढल्यात, म्हणजे त्याला लिम्फोसायटोसिस पण म्हटलं जातं. तर यांना व्हायरल इन्फेक्शन्स किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन असं साधारण जाणवत आहे, पण तेवढं ते सिग्निफिकंट नाही आहे. प्लेटलेट काउंट सुद्धा यांचा नॉर्मल आहे, त्यामुळे हा सीबीसीचा रिपोर्ट ॲब्सोल्युटली नॉर्मल आहे. आता ही सीबीसीची टेस्ट नेमकी का करतात बरं? कुठलंही फीवर म्हणजे ताप आला असेल किंवा अशक्तपणा जाणवत असेल, लिव्हरचे काही संदर्भातले विकार असतील किंवा डायबिटीस असेल, तर त्या आजारांमध्ये सर्वसाधारण डॉक्टर सीबीसीचं रिपोर्ट करायला सांगतात. मग सीबीसीचा हा रिपोर्ट करताना नेमकी कशी केली जाते, किती एम एल रक्त घेतलं जातं? साधारण दोन एम एल रक्त घेतलं जातं. उपाशीपोटी करावी लागते का? तर नाही, कधी आपण ही करू शकतो. सीबीसीचा रिपोर्ट हा उपाशीपोटी करण्याची आवश्यकता नसते. सीबीसीचा रिपोर्ट साधारणतः तीन ते सहा तासांमध्ये एखाद्या खाजगी लॅबमधून किंवा सरकारी दवाखान्यांमधून मिळू शकतो. एखादी टेस्ट किंवा त्याच्यामधली एखादी काउंट वाढला, जसं की आपण आता पाहिलं डब्ल्यू बी सी चाळीसचं बेचाळीस झालेत लिम्फोसाइट्स, म्हणून एखादा निष्कर्ष लगेच काढू नका. लगेच मेडिकलमध्ये जाऊन किंवा अँटीबायोटिक स्वतः घेणं हे शक्यतो करू नका. कदाचित हे व्हायरल इन्फेक्शन सुद्धा असू शकतं. नुसत्या रिपोर्टवर निदान करून योग्य ठरत नाही. शक्यतो तो रिपोर्ट आणि तुम्ही स्वतः डॉक्टरांना कन्सल्ट करा की जेणेकरून त्यांना क्लिनिकली सगळे जजमेंट्स डिसाईड करता येतील आणि त्याच्यावरचे औषधोपचार ठरवता येतील. शक्यतो स्वतः निर्णय घेऊ नका, सेल्फ मेडिकेशन टाळा. cbc ही एक टेस्ट आपल्या आरोग्याचा आरसा आहे की ज्याच्यामध्ये काही डेफिशियन्सी असतील किंवा काही त्रुटी असतील तर आपल्याला लगेच त्याच्यावर ॲक्शन घेता येऊ शकते आणि ही अतिशय प्रायमरी लेवलची टेस्ट आहे, त्याच्यामुळे तात्काळ आपण शेवटच्या निष्कर्षापर्यंत जाऊ शकत नाही, पण नक्कीच प्राथमिक अवस्थेत एखादा आजार आपण प्रिव्हेंट नक्की करू शकतो.